माझ्या वाचनामध्ये एक पुस्तक आलं. त्या पुस्तकाचं नाव आहे चौथा अंक आणि पुस्तकाच्या लेखिका आहेत माधवी रवींद्र महाजनी आणि त्याचं शब्दांकन केलेलं आहे माधुरी तळवळकर.
मला सवय नाही अजिबात कॅमेऱ्यासमोर उभं राहायची.
माधवी रवींद्र महाजनी यांचा हा जाहीररित्या पहिलाच इंटरव्ह्यू आहे.
तुम्ही मला कॉन्फिडन्स यावा म्हणून बोलताय.
ravindramahajani यांनी बरेच उद्योग केले. <laughs>
बरे वाईट दोन्ही. माझ्या नंदेकडे जाऊन म्हणाला होता, आता मोठी स्कीम करतोय मी, जागेचं बोलणी झाली होती आणि आता मी करोडपती होईन म्हणाला या स्कीमनी. पण इतकं दुर्दैव त्याचं त्या बाबतीत की त्याच्यात तो फसला गेला.
हो.
जुगाराचा नाद होता त्याला आणि हेतू त्याचा काही त्याच्यात वाईट नव्हता.
हं.
त्याला असं वाटायचं की मी जिंकीन आणि खूप पैसे कमवून आणीन. मार्ग चुकीचा होता की जुगारातनं कोणी पैसा असा मिळवू शकत नाही.
बरोबर.
तेच त्यावेळेला घरावरती जप्ती आली आणि गश्मीर दहावीत होता त्यावेळेला. गश्मीर म्हणाला, आई हे पप्पाचं कर्ज आहे, ते त्यांनी फेडायचं की तू आणि मी फेडायचं.
क्या बात.
तुझं कोणापुढे हात पसरला असतं, मी त्या मैत्रिणींच्या पुढे तोंड पण दाखवायला मला लाज वाटेल.
ravindramahajani गेले, आज गेले असं म्हणता येणार नाही, ते आजही तुमच्यासोबत तुमच्यातच आहेत.
खरंय, खूप शॉकिंग होतं. तर शाळेत गेल्यावर मी घाईघाईने ती खिडकी पकडायची कारण मला त्याला बघायचं असायचं.
<laughs> एकदम.
हँडसम खूप, म्हणजे तेव्हा चिक्कार बायका मुली त्याच्या मागे अगदी, तो जेव्हा हिरो नव्हता तेव्हा पण इतकं देखणं रूप होतं त्याचं.
हो. हं.
पण मी आयुष्यभर म्हणजे आणि पुढच्याही जन्मी मी खूप भोगलं या जन्मात, तरी मला जन्मोजन्मी हाच मिळावा अशीच माझी कायम इच्छा राहील.
वा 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 वा, किती छान.